नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आणि आपण आज यांना बेड यंत्र सोडून दिले, ट्रॅक्टरचं बघू शकता इथं ते बेड यंत्र सोडून दिले, याला फन जोडले न्यू हॉलंडला, ड्यूस पारची रोटरी सोडली, त्याला नागर तोडलाय. काय झालं पाहुणे, काय अडचण? ते लबर लावून घेतले असते ती अडचण नसते आली.
लावेल होत्या ना तरी गेले.
मग ही रोटरी चालू असल्यामुळे याच्यात देवी गेली. तुम्ही साखळीला केले का हो? फट घाला डायरेक्ट ते बोट घाला, ज्ञान फिरून करा करा
ते तिथंच लटकत.
होऊन जाईल, निघून जाईल. तर नागर जोडलाय आता त्याला, हा नागर जोडून आता ते जातील नागरायला, सोन्याला लांब जायचं आता, तो बी निघेल. ठीक आहे, सोडायला देऊ काढून आता. तर बघू शकता लावला आपण याला फाळ, आवडला आहे. आणि तुटून तिथून पहिले तर तुटून गेला, तुम्ही बघितला असं व्हिडिओ तेवढं म्हणजे इथून तुटून गेला तो, त्याच्यामुळं ते हे झालं होतं, खोलून वेल्डिंग करायला लागलं. ऐक ग सरी झाली. तर ठीक आहे, आता आळू राहिली, एकच नट राहिली तिकडं आवळाचा तेवढाचा. आणि दुसरं एक पार्ट आहे कुठं येतो याच्यात वाटतं, इथं दाखवतो तुम्हाला. याच्यात एक नट आट केली, हा नट आट केली. आता हा वेल्डिंगच्या दुकानातून काढून घेणार जाताना तेवढं झाला का मग परत तिथं इथं असं खाली एक टॉपलिंगला इथे टॉपलिंग येईल, इथं फिट राहील, मग याला सपोर्ट राहतो याचा, म्हणजे तो असं पद्धतीने या पद्धतीने फट राहतो, असा राहतो तो नट, असा असा राहतो सेटिंग इथं टॉपलिंगचं ते. ठीक आहे, आता हे देऊन टाकू पाहुण्यांका, पाहुणे इथे काढून आता आणि हे आवळून आपण निघू. सोन्याला लांब जायचं, पाहुणे शिटव ठेवले व्यवस्थित ठेवून घ्या. सोन्याला लांब जायचं, सोन्याला डबे घेऊन, डबे देऊन डबे घेऊन जायला लागेल, तुमचा डबा देऊन सोन्याचा डबा घेऊन जायला लागेल मला तिकडे डायरेक्ट आता. ठीक आहे चला, आता आवरायला पाहुणे घेऊ तिला आवळून, सोन्या पण निघाला आता. तर निघालो आपण आता परत तिकडे डबे द्यायला. बघू शकता डबे इकडे गाडीला अडकविले आणि काय ना आपला हा गेलाय पुढं, सोन्या पुढे गेलाय, गोर पाहुणे गेले आता. यांचे आधी हे करून द्यायचं काय म्हणत्या, ते डबे देऊ लागतील, डबे परत त्यांचे डबे घेऊन पण देऊन पण टाकायला लागतील, त्याच्यामुळे टाइमच होईल आपल्याला. आणि सोन्या तिकडे गेला पुढं साधण्याचा तिकडे जायला लागला आता परत तिकडून आपल्याला आवरून. बघू शकता रस्त्याने काही डबे पडले नाही म्हणजे बरोबर होईल. अवघड खेळी व्हिडिओ अपलोड होऊ राहिला, काय नेटवर्कला विषय इकडं, त्याच्यामुळे अडचण येते. ठीक आहे चला जाऊया, डबे देऊया आणि मग पुढे होऊया. आपण गोरख पाहुणे बस नागराला चालू केलं त्यांनी, बघू शकता. आणि डाय डबाच घेऊन आलो एकटी, म्हटलं लगेच डबा घेऊन येऊ, टेन्शन राहत नाही डोक्याला. आपण जाणार पुढची का मग तवर आता डबा देऊन टाकू, बघूया काय म्हणणं आहे यांचं.
डबा लगेच घेऊन टाका, टेन्शनच नाही परत मग. चालू आहे आता गोरख पाहुण्याचं इथं याला नागरायचं बघू शकता. आणि आता आपण जाऊया तिकडे, डबी घेऊन जायचं सोन्या का आपल्याला. ठीक आहे चला आता निघू आपण इथून पहिल्यांदा. रोड पण एकदम ओके चालू आहे, काय अडचण नाही. फायनली निघालोय आपण आता. तिकडे सोन्या गेला खाणायला, तिकडे निघालोय आपण. बघू शकता या रोडनी चाललोय आपण आता. डबे लगेच मागून घेतले, कारण की एवढं लांब जायचंय म्हटलं आणि डबे असे आता गाडी आठवून म्हटलं तर वखर हँडल चढून जातं, त्याच्यापेक्षा बांधून गेलं कधी योग्य राहील. आता जाऊ आपण तिकडे जायचं सोन्या, पोहोचत सोन्या 10 एक मिनिटात पोहोचून जायचं सोन्या वावरात. आणि मला जवळपासून अर्धा तास लागेल. ठीक आहे, अजून आपल्याला 20 किलोमीटर जायचं पुढं. ठीक आहे, जाऊन डायरेक्ट भेटू तिथं. पण इकडं आणि केलंय चालू सोन्याने, बघू शकता. दुसरं चोळण मारलं आताशी, आता चालू मी तो सोबतच आलो. ट्रॅक्टरला टाइम लागतो थोडंसं झालंय, मागं पुढं होऊन गेलं लगेच. ठीक आहे, टाकतोय तो, टाकतोय तो. मस्त वॉर्निंग राहिले, भारी आहे, छान आहे. ठीक आहे चला आता आपण ना त्याला चालू करून घेऊ. चालू तर झालंय आता, काय विषय नाही राहिलं. आपल्याला थोडं वेळ चालवून देऊ, नंतर मग जेवण बिवण करायला लागेल. जेवण करूच मग चालवायला थोडंसं मला, मी चालवतो थोडंसं. तो जेवण करायला आता दोघं सोबत करून पाऊस का असं काय व्हिडिओ चालू करून द्यायचं आपल्याला ना. अजून एक ठिकाण जायचंय, एक ठिकाणी मित्र आपल्या जवळच 2-4 किलोमीटर त्याच्याकडे जायचं आपल्या मित्राकडे जाऊ. त्याचा फोन आलता इतक्यात, तो म्हणे ये. म्हटलं जाऊ मग आता आलं तर जाऊन पाहू. ठीक आहे चला निघूया आपण आता. म्हणजे निघूया म्हणजेपेक्षा इथं आता आवरून घेऊ इथून, मगच निघूया इथून. काम सुरळीत झाल्याशिवाय आपण काय निघणार नाही. मग 15 मिनिटं अर्धा तास लागला इथून निघायला. नाही चालू आहे बघू शकता तिकडं कधी त्याची तिकडचे काहीतरी 5 1 2 3 4 गॅप राहिले आणि या साईडला एक 4-5 गॅप राहिले लांडे लांडे तेवढं काढून घेईल, नंतर गलीप्रमाणे सुरू करील. आणि तिकडं दुसरा एक प्लॉट आहे, त्या दुसरा प्लॉट मी चालू करील. तर आपण निघू जाऊया आता तिकडं. निघू आता आपण इथं. जेवण बिवण झालंय माझं, तो जेवण करील घेऊन आता आणि निघू आपण जाऊ आता त्या तिकडं जायचं आपल्याला. ठीक आहे चला. तर आलो आपण आता सटाण्याला, मस्त नाश्ता बिष्टा करू आता, मस्त टाइमपास करू आणि निघू. ठीक आहे, बा कार्यकर्ता आहे याला घेत थोडी, नंतर काही लोक म्हणशील ये ते कशाला लढतो हे काय दाखवायसाठी गेलो आपण सगळ्या गोष्टी. जाऊया आता सटाण्यामध्ये राहिलो आम्ही आता. बघू शकता गाडी बिडी एकदम प्रॉपर. सिटी खूप मोठी आहे, काय अडचण नाही, सुंदर सिटी आहे सटाणा सुद्धा.
हम्म?
येतो.
जाय ना मग.
चाललं ना.
जाय ना मग, जाय. ठीक आहे, चला, आमचं जेवण बिवण झालंय आता आणि निघायचं आपल्याला. जाताना सोन्याचं जाऊ परत एकदा, रस्ता लागत सोन्याचं, सोन्याचं एकदा होऊन जाईल. बघूया काय होतं काय नाही. हा चाललाय, गेला तिकडे गाडी घ्यायला आणि आपण पण निघू आता इकडून लवकर, कारण की आपल्याला कळवणला त्याकडून निघलो आपण आता पुढं. आता जाताना सोन्याकडे जाऊ आणि बघू सोन्याचं किती राहिलं काय राहिलं, नाही तर मग सरळ आपण डायरेक्ट आपल्या आपल्या मार्गावर निघून जायचं कळवण. सोन्याचं शक्यतो होऊन जाईल 4-1 वाजेपर्यंत, 4 वाजे काय टाइम राहिला नाही अजून. बघूया आता कसं काय होतं काय नाही. रस्ता एक नंबर आहे, त्यामुळे काय टाइम लागणार नाही आपल्याला. लवकरात लवकर निघूया आणि जाऊया, कारण की संध्याकाळचं नियोजन आहे. अजून डबे द्यायचे त्याला, डबे आणून द्यायचे, परत डबे घेऊन यायचे पोरांना, डिझेल पण ट्रॅक्टरमध्ये टाकून घ्यायचंय. सगळं काम मलाच करायला लागतं, एकटा एकटा जिकडे एकटा येऊ शिव आपण. चला जाऊया. तर विषय झाला, आपण आलो इकडं कळवणला परत आणि एक थोडंसं काम निघालं, मग मोठी गाडी घेऊन निघालोय आपण त्यांचीच आणि त्यांच्याच कामासाठी किरकोळ काम आहे थोडंसं. तर मोबाईल पण ऑफ होईल माझा, कधी मोबाईल ऑफ होईल मला काही सांगता येत नाही, त्याच्यामुळे व्हिडिओ काढून घे म्हटलं. नंतर परत तुम्ही नाराज होते माझ्या, अशी पण नाराजच झाले तुम्ही, कारण की आपलं काय त्या व्ह्यूज पूर्ण कमी होऊन गेले युट्यूबचे सगळे फेसबुक व्ह्यूज सगळीकडे व्ह्यूज कमी झाले. थोडं सपोर्ट राहू द्या, लक्ष राहू द्या, काही मनावर घेऊ लागू नका घेऊ जास्त गोष्टी. ठीक आहे, आपण चालू आहे ठिकाण छोट्याशा कामासाठी, तेवढं काम आवरून घेऊ. आणि आलेलो तर मोबाईलचा रिचार्ज नाही झाला, आता आपण व्हिडिओ कंटिन्यू करत राहणार आहे, तो काही विषय नाही. पण जवळजवळ कॅमेरा ऑफ करतो आपण, 1 मिनिटाचा व्हिडिओ काढला तर असं असं म्हणा का जवळपास डायरेक्ट जवळपास 2% मोबाईल रिचार्ज होतोय आणि आपला मोबाईल ऑलरेडी 18% राहिलाय. तर व्हिडिओ काढता काढता I think माझे 15-1% होऊन जाईल असं वाटतंय मला बी. ठीक आहे, आपण चाललोय आता थोडंसं ठिकाणी इकडं. काय गावाचं नाव या आठंबे नाही, सॉरी काय गावाचं नाव इकडे छोटंसं गाव आहे, ते त्या गावात चाललो आपण. 2 मिनिटं तेवढं आवरून घेऊ आणि लवकर जाऊ घरी, नाही रूम आपल्या आपल्या. ठीक आहे, व्हिडिओ बंद करतो बरं का, नाही तर परत तुम्ही म्हणशाल काय झालं काय नाही.
तर फायनल आलोय आपण आता आपल्या रूम शेडवरती. बघू शकता ट्रॅक्टर आणि 2 ट्रॅक्टर लावून दिली आपण. तुम्हाला दिसणार काहीच नाही कारण की ट्रॅक्टर लांब आहे थोडीशी, त्याच्यामुळे ठीक आहे. आजचा व्हिडिओ कसं वाटलं नेमकी कमेंट करून सांगा, लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. अवतार एवढा भंगार आहे कारण की कंटिन्यू धूळमध्ये सकाळपासून. आणि तुम्ही ऐका, हां ठीक आहे, ऐकलं तुम्ही आवाज. ठीक आहे, चला व्हिडिओ संपू. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. भेटूया उद्या.